सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम मैत्रिणींनो.
हे पाहू शकता मैत्रिणींनो, आज मी हे काप करून घेणार आहे आणि थोडंसं उन्हाला सुकवणार आहे आणि उद्या बनणार आहे शिरखुर्मा.
तर इथे पाहू शकता हे मी ड्रायफ्रूट भिजू घातलेले आहेत की कशासाठी ते सांगते तुम्हाला पुढे.
तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आता इथं बदाम वगैरे कट करून घेतले, काजू आणि खाली हॉलमध्ये फॅनखाली ठेवलेले आहे, कारण खूप पावसाचं वातावरण झालेले, बाहेर ऊनच नाही म्हणून फॅनखाली जरा हडकायला ठेवलेला आहे. इथं पाहू हे काजू आहेत मैत्रिणींनो, हे बदाम आणि हे खारीक आहेत. ते पिस्ते दुकानात आहेत, ते आता आल्यावर भिजू घालणार आणि वा पुन्हा मग कट करणार आहे. चल श्रद्धा आवर चल.
तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, मी आदल्या दिवशी काप करून घेतले होते, तुम्हाला दाखवलंच. तर हे पाहू शकता, आता हे उन्हात ठेवणार आहे थोडे वेळ, म्हणजेच दो तीन वाजेपर्यंत. त्यानंतर मी खाली आणणार आहे आणि नंतर जो काय आपल्याला शिरखुर्मा बनवायचा आहे त्याची तयारी करायची आहे. तर इथे पाहू शकता आता तुम्ही.
घेणार आहे. तर इथं पहा साहित्य, हे पिस्ते, मोनोके, चारोळी, इथं विलायची वाटून घेतलेली आहे आणि हे खवा आहे. आणि इथे पाहू शकता हे खारीक आणि हे काजू बदाम याचे काप घेतलेले आहेत. आणि हे साहित्य झालं. इथं तूप आणि इथं शेवायचं पाकिट असं एवढं काही टाकणार आहे. आणि इथं पाहू शकता दहा लिटर दूध आहे. आता हे दहा लिटर दूध आपल्याला पातेल्यामध्ये ओतायचं आहे. हे पाहू शकता इथं पातेले ठेवले. आता या पातेल्यामध्ये ओतून पातेले तापायला ठेवणार आहे. आता मैत्रिणींनो सगळे मी ना दूध पाकिट कापून घेते आणि तापायला ठेवून घेते, कारण करेक्ट सात वाजता आरती होती बाबांची आणि तिथे आपल्याला हे प्रसाद घेऊन जायचा आहे. आणि तिथे प्रसाद म्हणजे दरवर्षीच शिरकुर्मा करून घेऊन जाते, पण यावर्षी म्हटलं तुमच्याशी शेअर करावं, मी व्हिडिओ चॅनल ओपन केले तर तुमच्याशी हे शेअर करावं म्हटलं. तर इथे पाहू शकता आता प्रत्येक पाकिट असं ओतून घेते मी. इथे पाहू शकता मैत्रिणी, दूध आता तापायला ठेवलेलं आहे. आणि आता हे सगळं साहित्य आहे ना तुपामध्ये चांगलं, हे तूप वापरते मी, ह्या तुपामध्ये छान असं भाजून घेणार आहे. जे आहेत ना चार प्रकारचे, ते मी रात्रीच कट करून म्हणजे दिवसभर भिजू घातले आणि रात्री कट करून फॅन खाली ठेवले आणि आता सकाळी ऊन दिलं थोडंसं.
तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आता जे काय आपले ड्रायफ्रूट आहेत ना सगळे तळून घ्यायचे छान असे तुपामध्ये. तर इथे पाहू शकता आता मी बदामाचे काप टाकून घेतलेले आहेत आणि एकीकडे दूध आपलं तापत आहे छान प्रकारे.
आता इथे पाहू शकता काजू भाजून घेते, बदाम भाजून घेतले तिथे. आता इथे काजू भाजून घेते छान प्रकारे असं. साईराम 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 म्हणून म्हणून. आणि ते आपलं दूध असं छान उकळी येते, तापाय ठेवले छानपैकी. एवढी साखर घेतलेली आहे, जर आणखीन लागली तर आणखीन टाकूया. एक किलोच्या जवळ, एक किलो असेल, हा एक किलो आहे पूर्ण साखर. दहा लिटर दूध आहे, पूर्ण दहा लिटर दूध आहे हे. आणि एक किलो साखर. आणि हे पाहू शकता पूर्ण साहित्य आपलं हे एवढं एवढं इथं आता मी टाकणार आहे. तर हे पाहू शकता इथं आता छान प्रकारे काजू भाजून होत आहेत. आता इथे खारीक भाजून घेते छान, आपल्याला अशी छान कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे खारीक.
आता इथे पाहू शकता मैत्रिणींनो, पिस्ता भाजून घेत आहे. खारीक वगैरे सगळं भाजलेलं आहे. आता पिस्ता भाजत आहे.
चारोळी आणि मोनोके भा ते बी छान तुपात छान असं परतून घ्यायचंय. तर आपल्याला हे अर्धा कि अर्धा किलो तूप लागेलच एवढं सगळं नाही का. अर्धा पुरा झालेला आहे. आता पिस्ता काढून घेतलेला आहे. आता भाजत आहे चारोळी. मध्येच मी मोनोके पण टाकून घेतले, इथे पाहू शकता. छान आता असे मोनोके फुलले ना की आपल्याला काढून घ्यायचे आहे खाली सगळं. आणि नंतर आता शेवाई भाजून घ्यायच्यात, बाकी सगळं झाले भाजून. आणि हे खवा आता बारीक असा चुरगळून घ्यायचा, एकदम बारीक करून मग दुधात असा सोडून द्यायचा आपल्याला. इकडेच ड्रायफ्रूट नाही का? तर या या टायमिंगला आपल्याला आता मोनोके काढून घ्यायचे ताटामध्ये. तर ह्या प्रकारे असे फुगले पाहिजेत एकदम असेच. पुन्हा दुधा जे शिरखुर्मा बनवतो ना त्यामध्ये असे टम फुगलेले राहतात. तर इथे पाहू शकता आता या प्रकारे आपल्याला आता मोनोके काढून घ्यायचे. चारोळी मी त्यातच छान अशी भाजून घेतलेली आहे.
तर आता इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आता शेवया बारीक करून घेते. बारीकच करून घ्यायच्या, अशा लांब लांब ठेवल्या ना तर म्हणजे एकाच जाग्यावर होणार. मग बारीक बारीक केले की सगळीकडे मिक्स होत्या. ते ह्या प्रकारे मी बारीक करून घेते आणि आपल्याला छान असं तुपामध्ये भाजून घ्यायच्या आहे परतून. तर पाहू शकता इथे.
ती नाही का एवढ्या आता घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या पूर्ण छान अशा तळून घेते. भाजलेल्याच आहेत ऑलरेडी आता आपल्या शेवया. आणि आता इथे खवा आहे ना, हे असा छान असा हाताने मॅश करून घेणार आहे. आणि इथे दूध पण उकळी आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही वरती फेस आलेला आहे छान असा. आता दुधाला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला खवा, ड्रायफ्रूट, हे काय सगळे तळलेलं ड्रायफ्रूट वगैरे टाकून इथे शेवया पण टाकून घेणार आहे. आणि इथे तूप पाहू शकता, फक्त अर्धा पावशेर राहिलेला आहे, अर्धा पावशेरलाही कमीच आहे. आणि तर शेवयाचं पाकिट संपूर्ण टाकलेलं आहे, फक्त म्हणजे डबल पॅकेट होतं तर त्याच्यातलं थोडंसं ठेवलेलं आहे, बाकीचं तीन कोरा भाग ह्याच्यात टाकलेला आहे आणि कोर कोरभर हिस्सा त्याच्यात ठेवलेला आहे समजायचं. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो. आणि एवढी साखर घेतलेली आणि गोड जर लागलं तर परत आपल्याला नंतर परत साखर टाकायची आहे त्यामध्ये. तर आता इथं खवा मी असं मॅश हाताने करून घेतलेला आहे. आणि आता दुधामध्ये आता एक एक जाणार आहे, साईबाबाचं नाव घेऊन सगळ्या वस्तू टाकणार आहे, कारण एवढं मोठं दूध म्हटलं दहा लिटर दूध आहे तर खूप भीती वाटते नाही का. तर साईबाबांचं नाव घेऊन आणि नंतर थोडीशी ना साईबाबांची उदीही टाकणार आहे मी दुधा, म्हणजे जो काय आपला शिरकुमा बनला ना त्यानंतर थोडीशी अशी उदी टाकणार आहे बाबांची. तर चला मैत्रिणी आता आवरून घेते पटपट आणि तेही तुमच्याशी शेअर करते. तर आता खवा टाकून घेते मैत्रिणींनो, हे पाहू शकता आपल्या ह्याच्यामध्ये या प्रकारे सगळा. आता मैत्रिणींनो खवा टाकलेला आहे त्यामध्ये आणि आता जरासं हलवून घ्यायचंय आपल्याला छान असं. हे हे पाहू शकता असं या प्रकारे हलवून घ्यायचंय. आणि त्यानंतर आता आपल्याला सगळे ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे की जे की ड्रायफ्रूट असे छान मिक्स झाले पाहिजेत. तर मैत्रिणींनो साईबाबाचं नाव घेऊन मी आता शिरकुर्म्याचं जे साहित्य आहे ते टाकत आहे. ओम साईराम जय साई. हे काजू बदाम चारोळी जे घेतली होती ना ती टाकत आहे. ओम साईराम श्री साईराम जय साईराम. आणि आता लगेच लगेच आता शेवया काढून घेते आणि शेवया टाकून घेते. आता ह्या शेवया पण ह्याच्यात टाकून घेले मी. तर ओम साईराम. ही काही जी विलायची पावडर आहे ना ती पण टाकणार आहे मैत्रिणींनो. तर ही विलायची पावडर आहे ना ही पण टाकून घेते, टाकून घेते पाहू शकता इथे. ओम साईराम. तर एवढी साखर ठेवलेली मैत्रिणींनो, आता गोड कसं होतंय काय होतंय तर बघते.
नाही दिसलं
आणि जरासं दूध आटलं ना नंतर मग साखर टाकून वरून आणखीन.
तूप बघा.
मैत्रिणींनो, आता शिरकुर्मा होतच आलेला आहे आपला. इथे पाहू शकता छान अशी उकळी येते आतून आणि आता लाईट गेलेली आहे आणि आमच्या इकडे पडत आहे पाऊस. तर पाहू शकता तुम्ही, दाखवते तुम्हाला एक मिनिट. ते पाहू शकता पाऊस पडत आहे मैत्रिणींनो, दिसतंय का नाही काय माहिती. पहा, पाहू शकता झाडावरती पडलेला दाखवते तुम्हाला, पहा पाऊस. आणि आमच्या इकडे लाईट पण गेलेली आहे, पाऊस आला आणि लाईट गेली. तर मैत्रिणींनो, आता माझा शिरकुर्मा झालेला आहे आणि इकडे लगेच मसाले भात टाकलेला आहे, ज्यामध्ये शेवाया भाजल्या होत्या आणि त्यामध्येच मी जो काही आपला भात आहे ना तो केलेला आहे. आणि भाकरी वगैरे के भाकरी वगैरे आहेत. आणि नंतर मी आल्यावर नंतर मग छान अशी बघा ही डाळ भिजू घातलेली आहे ही. तर नंतर आलं ना की मी आंब्याची चटणी करणार आहे, डाळ घालून छान अशी चटपटीत आंब्याची चटणी, भाकरी आणि मस्त छान असा मसाले भात आपला. तर मैत्रिणींनो, आता हे ना आता शिजत आलेला आहे आपला शिरकुर्मा, तुम्हाला दाखवते. हे पाहू शकता किती छान असा श म्हणजे छान झालेला आहे आणि खूप असा घट्ट म मलाई असं खूप छान मलाईदार दूध होतं ना, तर एकदम छान असा आपला शिरकुर्मा झालेला आहे. आणि पाऊस पण आलेला आहे, खूप गरमत होतं, खूप उकडत होतं. तर पाहू शकता लाईट कशी करतीये. तर मैत्रिणींनो, खूप उकडत होतं आज आणि दोन तीन दिवस झालं उकडत होतं आणि असं आभाळ ऊन असं नव्हतंच आणि गरमत इतकं होतं ना. तर आज आज शेवटी पाऊस पडलेला आहे. खूप छान असा सुगंध दरवळत आहे मातीचा. मातीचा सुगंध म्हटलं की खूप भारी वाटतंय, मला तर खूप आवडते मा मातीचा वास. तुम्हाला आवडतो का नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. आता नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तर सर्वांना ओम साईराम मैत्रिणी.
आता इथे पाहू शकता मैत्रिणींनो, साईबाबांना म्हणजेच की देवांना नैवेद्य काढत आहे शिरकुर्म्याचा आणि भा मसाले भात केलेला.
उलटा मोबाईल धरलास का?
तर श्रद्धा आता बाबांना खाऊ घालेल आणि मुलंही आता घरी जेवण करून घेतील.
कुर्मा रेडी झालेला आहे मैत्रिणींनो.
तर पाहू शकता इथे.
अयो, तर मैत्रिणींनो, तर आता पाहू शकता मी शिरकुर्मा भरत आहे डब्यामध्ये. हे पाहू शकता शिरकुर्मा भरत आहे. हे पूर्ण आता डब्बा पूर्ण असा घेऊन हे पाहू शकता असं जगानं भरत आहे. यामध्ये हे जगानं भरत आहे. हे जग पातेलं खूप गरम झालेलं आहे ना, त्यामुळे म्हटलं उभं रिक्स नको घ्यायला, म्हणून हे पाहू शकता इथं आता या प्रकारे शिरकुमा भरत आहे. स्टॉप कर.
तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, सर्व जे काही प्रसादाचं साहित्य वगैरे आहे ते गाडीमध्ये ठेवलं आणि त्यानंतर लॉक लावून आम्ही निघालेलो आहोत मंदिरामध्ये. तर इथे पाहू शकता आता मंदिरामध्ये आलोत आणि त्यानंतर आरतीसाठी वेळ होता म्हणून म्हटलं महादेवाला जलाभिषेक करून घ्यावा. तर इथे महादेवाची पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर आरती झाली. आरतीच्या नंतर जो काही शिरकुर्म्याचा प्रसाद आणला होता ते वाटप केला. तर मैत्रिणींनो ते शेअर केलेलं नाही आहे मी तुम्हाला, तर इथपर्यंतच व्हिडिओ शेअर केला. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, ओम साईराम मैत्रिणींनो.